जायला पाहिजे की नको?
माझं हे म्हणणं आहे,
कसे जाणार तुम्ही?
आम्ही आमची पर्सनल
पण हे पावसात कसं काय तुम्ही नेणार? स्टिक मोमो.
This is very tasty momo.
नाव सांग तुझं.
चैतन्य सारंग. ये चप्पल.
अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है.
हाय गाईज.
यो बघ, हा आमचा माणूस बघा टेंबोलीतला. नमस्कार मित्रांनो, मी Jayant Sarang आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज चाललो आम्ही कुणकेश्वरला. सगळे पूर्ण सारंग बंधू बिंदू सगळे मिक्स आहेत, जुवाटकर वगैरे सगळे. तर आता आम्ही निघतोय. गाड्या बिड्या बघा वरती कुठे आता गाडीत ब बसायला भेटतंय ते. आणि तिकडे आता गेल्यानंतर तुम्हाला दाखवीनच कुणकेश्वरचं काय ते सगळं. हां, तिकडे आता भेटूया आपण डायरेक्ट. चला, डिस्कशन चालू आहे कुणकेश्वरला जायचं की नाही. काय राजू दादा, जायचं आहे की नाही? चालू आहे ना? चला, फिक्स झालं काय? गाड्या फिक्स झाल्या वाटतं. चला, अजून दोन मेंबर आले, उदय सारंग आणि जितू जुवाटकर. चालले सगळे चालले. तू पण येतोय?
बरोबर की नाही? समन्वयक कोण आहे? सांगितलं नाही तुझ्या भावाला.
आर्थिक हा, जावा जावा, आजच्या दिवस आरती आहे. चला चला आर्थिक, चला चला आर्थिक, चला. चड्डीवर चालत नाही कुणकेश्वरात, चड्डीवर चालत नाही.
तू काम कर आपलं.
ए, ए स्वामी पण गा- गाड्या ए, चला चालत जाऊ इथे.
हाय गाईज.
ए चिनू, चालत जाऊया, चालत.
हा.
नाही, आज जायला पाहिजे की नको?
माझं हे म्हणणं आहे.
बोल.
नाही नाही,
तिथे एवढे वेटिंगवर नाही राहत पब्लिक. गाड्या नसल्या तर काय करायचं आता?
गाड्या असल्या तर अकरा नंबर गाडी.
फुल सारण कसे जाणार तुम्ही?
आम्ही आमची पर्सनल
पण हे पावसात कसं काय तुम्ही नेणार? रेनकोट नाही, काय नाही तुमच्याकडे.
आमचं दोन छत्र्या आहेत.
हां, तुम्ही काय करणार पण? अरे कसं काय भिजणार मग? काय चोता घेऊन जाणार तिकडे कोण?
सनरूफ आहे वरती.
सनरूफ? स्कूटीला सनरूफ कधी बसून आला?
लावलं.
सगळे सगळे वेटिंग. अरे चांगली एस टी होती, खाली गेली माहिती आहे टपाल. ए अध्यक्षांचा कॉल आला, लवकर चला, तिकडे बोलवलेलं आहे, लवकर लवकर. ते स्कूटी बिटीवाले थांबू नका इथे, पहिलं तिकडे त्याचं ऐका पहिलं आधी. का का
आशीर्वाद घेऊन येणार इकडे.
आरती मोठी घेऊची आज, आज video होणार आहे त्याच्यामुळे.
आज संध्याकाळी घेऊया.
का राजू सर, झालं का फिक्स सगळं?
चालू चालू चल ना.
ए चले चल लवकर.
चल, तयारी कर पटकन ये.
हा? हे असते काय आता बाळले देऊ.
काय आहे? लूज घातले टी shirt त्याने मस्त.
This is a steam momos.
Steam momos.
This is very tasty momos. Delicious. Very very delicious.
आपल्याकडे गाडी ही बुक झाली आहे, नितीनची गाडी पॉलिस. आपण बाबा फ्रंटला बसणार आहोत कारण की video करायची आहे. पाठी जावा, पाठी जावा. गाडी आले कॉलेज, एक नंबर. चला मंडळी भरलेले आहेत हे बघा, हे सारंग बंधू सगळे भरलेले आहेत तिकडे.
मागे नाही बसत.
आणि राजू काका बाहेर आहे. हा, ठीक आहे का? हो ठीक आहे.
लोड आहे.
चला एक गाडी निघाली, एक गाडी निघाली.
झेंडा तरी लावायचो रे. अरे
वैभवाची बाईक येता, कोणाक निकल्याक घेऊ. मोरया. चला फायनली गाडी निघाली. वे टू कुणकेश्वर. आपला मंदिर भवानी माते की जय. मध्ये मध्ये थांबता का ह्यो? अरे त्याची पण गाडी आहे ना. तो हा पण कोण तो नाही तर दाखव दिसत नाही, तर झाडा पडले त्याच्यावर, प्रॉपर दिसू काय
माती देवची आहे मला थोडं.
येऊची.
माहिती बरी आहे ना माती. हम्म, ती माती देवची आहे. मुंबईत येतं, मुंबईत येणार. अरे खाली
हा.
नेवऱ्याची गाडी आहे. गाडी असला नेऊ काय वाटत नाही, ट्रेन नाही.
कलमा बघा, आंब्याची कलमा बघा, आई बघा
थोडीशी काढली आहेत ना.
ना, कवळे माते जय. तो येत आहे आता खाली जाईल, का घेऊ. निलो बघा आमचो निलो
खाली धरणात तो कोसळला ना एका बाजूला. हा हा तो बांधतो.
बघा, ह्यो निलो आमचो. अरे चला का, चला.
त्याच्या येत नाही.
हा ग्रीनरी बघा आमची ग्रीनरी, कोकणातली ग्रीनरी बघा. ओ संदीप, संदीप सारंगिले.
हा बंद आहे, लेट आहे.
चला हा रस्ता गेला मुंबईला आणि हा रस्ता गेला devgad ला.
devgad
लेफ्टला मुंबई, राईटला devgad. devgad चल.
नाही, इथे टर्न मारेपर्यंत वरून गाडी येते.
हा सुसाट असता गाडी.
हा, त्याच्यामुळे लक्ष ठेवावं लागतं. ते बोर्ड पण असं लावलंय ना की तो बरोबर आपल्या नजरेच्या मध्येच आहे.
हो बरोबर. हा बोल. बघा वाटतं जबरदस्त, एक नंबर.
ते आमचे मालक त्या मीटिंग मध्ये म्हणतात पाहुणे बाहेरून आले. पाहुणे बाहेरून आले तर काय बोलायचं.
येणार नव्हती, कॅन्सल केलं
खवारे आले.
काळो पाणी
एवढा समजत नाही की बाबा पोरगो बाहेरचो आहे की नाही?
हो
बोला बोला,
नाही तर मी उद्या पाहुणो आहे सारंगाचो कोणतरी रक्ताचा
मोठ्यान बोला, मोठ्यान बोला.
आणि सांग, अरे बाबा ह्यो रक्ताचा आहे का उभं करता, असं नाही सांगत.
हो, अरे पण ते
कुठे तो चिनू कुठे
कुळ पण असलाच पाहिजे.
Hello guys, hello hello guys,
पाठी दाखव, पाठी दाखव.
पाठी दाखव.
हे आपले थांबले होते का?
Welcome to my channel. Like, subscribe and comment and report.
Lots of comment.
Wide अँगलला एक नंबर वाटतो गाडी.
दरवाजा लॉक केला,
लॉक.
दरवाजावरती लोड देऊ नका.
तेच तेच तो कोण रे गेलो रे? सीएनजी असते म्हणजे नाही, संपलो वाटतं. खाक्षी तिटा गेला, खाक्षी तिटा. हे आहे ना दिरबादेवीचा देवस्थान, दिरबादेवी. चला मित्रांनो, आपलं जामसंडे आलेलं आहे. जामसंडे मार्केट. आणि जामसंड्याचा फेमस काय दिरबादेवीचं मंदिर. राईटला गेला वाडा तर विजयदुर्ग, सरळ devgad. बघा वैभव निखिल चाललेत बाईकवरून. मांजरेकर, मांजरेकर बंधूंचं ऑफिस आणि बंगला. आणि दोन गाड्या समोर उभ्या आहेत साईच्या. अ निखिल, वैभव रील स्टार आहे. नाव सांग तुझं.
Chaitanya Sarang,
<laughs> उदय काकाची मुलगी आहे. तिने मला कमेंट केलेली की कॉंग्रॅच्युलेशन, माझं वॉच टाइम असून सबस्क्रायबर कम्प्लीट झालं होतं ना, त्याच्यासाठी तिने हे केलेलं आहे. बघा, ही पण रील स्टार आहे, हिचं पण चॅनल आहे. तुझं चॅनलचं नाव सांग.
Chaitanya Sarang.
चैतन्य सारंगाचं चॅनलचं नाव आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसत असेल तर ते तुम्ही ते पण फॉलो करा आणि त्याला पण सबस्क्राईब करा. चला, हे साई ट्रॅव्हलच्या आपलं सारा मांजरेकर बंधूंच्या गाड्या आहेत साईड एक. ओ प्रणित सारंग, ओ प्रणित सारंग, प्रणित. बघा आपला devgad डेपो आहे, गाड्या लागल्यात. काय रे, काही नाश्ता करायला आलेत. हो हार्दिक सारंग, नाश्ता करायला बसतो आम्ही. ही एक गाडी आहे, ही एक गाडी आहे, दोन गाड्या झाल्या. एक तिकडे कॉलिस, एक इंडिगो आहे, एक बाईक आहे आणि एक तिकडे गेली आपली गाडी स्कूटी आहे. video घेतो जरा, video. आत दे, आत दे.
Bye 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 bye. चला बाय बाय. चले गाडीच्या पुढे हल हल्क आलेला आहे आपलं, सॉरी हंक हंक.
बीएमडब्ल्यू आहे. हालतच नाही ती.
ए रेडबुल आलाय रे पुढे,
हो जरा हात लावा तिकडे.
बुल आलाय बुल, गाडीच्या मध्ये बुल आलाय.
हा गाडी दिला ते का?
काही जाऊन गेला.
ह्याच्यामध्ये सगळं ट्रॅफिक जाम झालेला आहे,
हॅलो, हाँ गुड मॉर्निंग.
हलतच नाही आहे, जड झाला त्या काय. चला गावातल्या माणसाने त्याला साईडला गेल्या जरा साठी, तर आम्ही सुटलो. गाडी बघा किती ट्रॅफिक जाम झालाय.
हाँ कोकण मिस्त्री
चला आता आपण चाललो खवळे महागणपती taramumbri. आपल्या पाठी एक गाडी दिसते,
नहीं जा रहा है मतलब बोर्ड का ठीक है, फिर बोर्ड का हाँ वो डालो, टी आर सी से बात करो. ये क्या एक जी में की वारंटी में
एक नंबर असतो.
तो, तो इसके लिए हम लोग थोड़ी जो भी है ना वो दे देना, आगे बाहर में जाएगा. हाँ हाँ बस हाँ बस यही है बोलना, इसके अलावा कुछ नहीं है. बाकी वो डेवलपर जो भी है.
आता आपण खालून जाणार कारण की खवळे महागणपतीला जायचं आपल्याला, म्हणून
हाँ हाँ हाँ
राईट मारून लेफ्ट taramumbri. आणि समोर हा ब्रिज गेला तो मीठ मुंबरीत, मीठ मुंबरी करून devgad.
हाँ जो भी जो भी कस्टमर ने
परत लागू लागलो आवाज, जास्त आवाज येऊ लागलो. चला सिद्धूचं मामा, सिद्धूच्या मामाचं गाव आलं taramumbri.
आहे ना, मग तिथे लावली असेल मग का करतो.
ही काय पार्किंग आतमध्ये आहे, फिरून लावची आहे.
हा
विठ्ठल रखुमाईचं मंदिर आणि बाजूला पार्किंग आहे आणि समोर चालत जायचं आपल्या खवळे महागणपतीला.
तिकडे लावले.
चला सगळ्या गाड्या आलेल्या आहेत, एक गाडी बाकी आहे, सोमनाथाची गाडी आली. खवळे महागणपतीला आपण पदयात्रा चाललो आहोत.
हा पदयात्रा चालू.
दोन किलोमीटरचं अंतर आहे ना.
दोन किलोमीटर चालायचं ठेव ना गाडी. बापरे, मला जमायचं नाही एवढा उभा.
मंदिर बघा मित्रांनो, हे बघा विठ्ठल रखुमाईचं मंदिर. आणि हा आपला सिद्धू आहे, सिद्धूभाईचा मामाचं गाव आहे taramumbri. चल लवकर. यो यो चालू घेत नाही काय बघ, चाललो गाडी घेऊन तो पुढे. चिल्लर पार्टी बघा आमचे, हे बघा.
बाकी है हम चिल्लपाटी.
चला लवकर, चला चला लवकर. तीनशे पंचवीस वर्ष झाली त्या महागणपतीच्या मंदिरात पोचलेलो आहोत. खवळे परिवारातर्फे हार्दिक स्वागत आहे. आपले मंडळ, आपले आपले मंडळ, आपले मंडळ सगळ्यांना. मित्रांनो आपलं खवळे महागणपतीला आपले मंडळ आलेलं आहे. चला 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 लवकर, चला चला लवकर, चला लवकर. हे बघ गणपती, हे मोठो गणपती टेंबोलीचो आहे, भेटू गेलो हा. टेंबोलीचो महागणपती आपलं खवळे महागणपती भेटू गेलो हा.
मित्रांनो, हे बघा, बुक ऑफ रेकॉर्ड्स लिहिलंय, नॅशनल रेकॉर्ड मिळालेला आहे याला दोन हजार दहाला. हे बघा, तीनशे नऊ edition was celebrated by in दोन हजार नाईन. आता तीनशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली, परंपरा चालू आहे तीनशे पंचवीस वर्षापासून. राजू सारंग खवळे महागणपतीला आलेले आहेत. पाया पडलास की ना तू? एक दोन गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तिथं आपलं दर्शन झालेलं आहे. चला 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 चला, दर्शन झालेलं आहे सगळ्यांचं. चला मोरया, चला चला लवकर चला चला. प- पप्पू राहिला फक्त. नाही घेतला video, कंटिन्यू केलाय, कंटिन्यू. चल हार्दिक, चला लवकर ये, चला लवकर लवकर लवकर. कोण राहिले काय? चला मंडळी लवकर, चल ये चल.
खवळे गणपती
खवळे महागणपतीचं काय काय घेतलं?
हे नारळ आणि ओटी दिलेली आहे.
हा काय, भारी भारी, बरं बरं, चांगलं आहे. आपलं दर्शन पूर्णपणे सगळ्यांचं झालेलं आहे आणि आता आपण निघालो कुणकेश्वराला.
आता आपण विठ्ठल मंदिरामध्ये जाणार,
कुणकेश्वर जाऊन आता आपण आता गाडीत जाणार, गाडी ब्रिजवर एक video करणार, नंतर मग पुढे कुणकेश्वराला.
विठ्ठल मंदिरामध्ये जाणार आता आपण.
आता विठ्ठल मंदिराच्या इथे पण जायचंय. जितू जुवाडकर आपले बोलतात, तिकडे जाऊन दर्शन एकदा घेऊया. चला मित्रांनो, आपण आता आलो होतो विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात. Tick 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 tick. एवढं मोठं मंदिर आहे, बापरे. सही आहे ना मंदिर.
ए इथे इथे फोटो काढा मस्त.
तर मित्रांनो, आपले आता गाड्या पुढे आहेत उभे. आपण आता ब्रिजवर एक video करणार आहोत आणि नंतर मग कुणकेश्वरला जाणार. आम्ही सर्वात लास्टला उभे आहेत, अं, पाठीमागे आहेत आम्ही. पुढे गाड्या आमच्या उभ्या असतील. ते बघा लागल्यात लाईनीत, दिसत असतील तुम्हाला.
आणखीन एक पाठी नाही लागणार माझ्या.
चला, हे बघा, हे आपलं आपण आता विठ्ठल रखुमाईच्या मंदिराच्या तिकडे होतो ना उभे, तिकडे हे इथे एक समुद्र आहे आणि हा ब्रिज आहे आपला.
प्रसाद.
मस्त व्ह्यू आहे ना, जबरदस्त.
ते पुढे थांबले, ते पुढे थांबले ते.
थांबलेत म्हणजे मीच थांबू सांगितलं.